मस्त मसालेदार गरम गरम वांगी भात. चला सुरुवात करूयात. आपण घेतले 6 छोटे छोटे काटेरी वांगे. थोडेसे कडक बघून घ्या बरं का, मऊ झालेले नकोत. आता मी इथं 2 वाटी बेळगाव बासमती तांदूळ घेतले, पण तुम्हाला हवं असेल तर कोलम सुद्धा वापरू शकता. ज्यांना मोकळा भात हवा असतो त्यांनी कोलम वापरावा. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, त्याला छान भाजून त्याची सालं काढून घेतली आहेत. 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 वाटी कोथिंबीर, 7-8 पुदिन्याची पानं, 2 मिरच्या हे वाटणसाठी यूज करूयात. खडे मसाले बघूयात. तेजपत्ता, दालचिनी, 4 लवंग घेतलेत आणि वेलदोडे हे आपण फोडणीत घालणार आहोत. 2 कांदे, टोमॅटो आणि लिंबू. आणि हो, वाटाणे सांगायचंच राहून गेलं. आता वाटण करून घेऊयात. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता बरं का, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या घाला. आणि हे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालून घेऊयात. अर्धी वाटी भाजून सालं काढलेले शेंगदाणे, 7-8 लसणाच्या पाकळ्या. आता 2 टीस्पून जिरे घेतले. त्यानंतर 2 टीस्पून भाजलेले तीळ घेतले. आता याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे छान बारीक पेस्ट होते त्याची. आता हे मी मिक्सरला फिरवून आणते. वाटण करून तयार आहे. काय मस्त दिसते नाही का? आता आपण कटिंग चॉपिंग करून घेऊयात. मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत. मी कांदा बारीक बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला आवडत असतील तर लांब लांब काप सुद्धा करू शकता. शेवटी आपली आपली आवड नाही का? आता टोमॅटोची वेळ. टोमॅटोचेही बारीक बारीक काप करून घ्यायचे. एक लिंबू चिरून घेतला, त्याच्यानी भाताला खूप छान फ्लेवर येतो. वांग्याचा असा अर्धा भाग करून घ्यायचा आणि लगेचच पाण्यात टाका बरं का, नाहीतर लगेच काळे पडतात. कुकरमध्ये 3-4 चमचे तेल घातले, त्याच्यानंतर मोहरी घातली. मोहरी तडतडायला लागली की मग जिरे घालायचे.
कढीपत्ता घातला. त्यानंतर आपण जे मसाले घेतले ते तेलात घालायचे, म्हणजे त्याचा छान फ्लेवर उतरतो तेलात आणि छान फुलतात देखील. आता कांदा घालायचा. कांद्याला जास्त परतायची गरज नाहीये, ट्रान्सपरंट होऊपर्यंत फक्त भाजून घेतलं पुरेसं आहे. त्यात चिमूटभर मीठ घाला म्हणजे लवकर शिजतात. मग टोमॅटो घातले, त्यालाही छान परतून घेतलं. आपण जे वाटण करून घेतलं होतं त्याची वेळ झाली. या वाटणाला व्यवस्थित वेळ देऊन छान परतून घेऊयात. वाटाणे घालून घेऊयात. तुमच्याकडे फ्रोझन असतील तेही चालतील. आता वांगे घालून व्यवस्थित परतून घेऊयात, म्हणजे जो मसाला आहे तो वांग्याला व्यवस्थित लागेल आणि तेलात छान परतलंही जातील वांगे. आता झाली गरम मसाल्याची वेळ. त्याच्यानंतर थोडंसं तिखट, चवीनुसार मीठ. बरं, तिखट सांभाळून बरं का, आपण मिरची देखील वापरलेली आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे सगळं एकत्र छान मिक्स झालं की मग तांदूळ घालायचं. मी 2 वाटी तांदूळ घेतले आहे. मी हा भात कुकरमध्ये करणार आहे, त्याच्यामुळे 2 वाटी तांदळाला 3.5 वाटी पाणी घेणार आहे. जर तुम्हाला वरती करायचं असेल भात तर 2 वाटी तांदळाला 4 वाटी पाणी घ्या, म्हणजे डबल प्रमाणात. आणि हो, गरम उकळतं पाणीच वापरा बरं का. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि एकत्र करून घ्यायचं. मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आपला गरम गरम वांगी भात तयार आहे बरं का. आमच्या घरच्यांना ना असाच मऊ लुसलुशीत भात आवडतो. जर तुम्हाला मोकळा हवा असेल तर कोलम तांदूळ वापरायला काहीच हरकत नाही. येताय ना मग जेवायला? गरम गरम टोमॅटोच्या सार बरोबर काय लागतो हा भात, आ हा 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 हा. आणि मध्ये मध्ये एक एक सिप मठ्ठाचाही घ्यायचा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.